Friends, good morning. आता वाजलेले आहे सकाळचे 10 आणि आता घाई आहे. सगळ्यात जास्त घाई म्हणजे कशाची आहे, तर आहोचं अचानकचं हे बनलं की चला आता आपण जाऊया, थोडं बाहेर जाऊ, वॉटर पार्क वगैरे. आता माहीत पडते, कारण वातावरण तर आहे तसं, आभाळ वगैरे आहे. आणि पटापट मग मी अर्ध्या तासामध्ये बनवला आहे स्वयंपाक. आणि स्वयंपाकमध्ये काय बनवलं तेही तुम्हाला दाखवते, अचानक आणि झटपट बनणारा तेही. चला पटकन दाखवते आज काय बनवलं. तर बघा, टिफिनमध्ये सोबत न्यायला, कारण आम्ही बाहेरचं वगैरे जास्त खात नाही, त्यामुळे मी घरी बनवलेला आहे मसाले भात आणि यामध्ये आहे पापड आणि लोणचं, म्हणजे हे पापड आहे ते. आणि मी आता घरी बनवलं आहे, याच्यामध्ये बीट वगैरे टाकून पोहे आणि थोडा भात. आता पटापट नाश्ता वगैरे करते आणि निघते. आहो करत आहे त्यांचं पटापट आवरसावर. आता झाली आहे माझी तयारी वगैरे, टी शर्ट घातली सिम्पलशी आणि निघते आता पटापट. बॅग वगैरे पॅक करून झालेली आहे, आवनीच पॅक केली बॅग. आता निघतो आम्ही पटापट जायला. किचन वगैरे दरवाजे लावून देते. बाहेर जायचं म्हटलं तर अर्ध्या तासात तयारी होते. फ्रेंड्स, तर आम्ही गेलो होतो लाईट हाऊस वॉटर पार्कला आणि तिथे खूप जास्त सकाळी सकाळी होती गर्दी. सकाळचं बघा, तिथं आम्ही पोहोचलो होतो 11:30 वाजता आणि 11:30 वाजतापासून तिथे चालू होतं सगळ्यांची यायची गर्दी. तर बघा, खूप जास्त गर्दी होती. लहान लहान छोटे छोटे बाळसुद्धा तिथे घेऊन आलेले होते आणि वातावरणसुद्धा खूप छान आणि मस्त होतं. ऊन पण नव्हते आणि असं मस्त दमट असं वातावरण होतं. कारण गेलो होतो आम्ही टू व्हीलरनं, तर माझे केससुद्धा बघा कसे अस्तव्यस्त झालेले आहे, कारण मोठी गाडी तर नेली नव्हती म्हणून टू व्हीलरनं गेलो पटापट. आणि नंतर मग बघा, तिथे समोर लाईनमध्ये वगैरे लागलो होतो. लाईनमध्ये लागल्यानंतर आहोंनी तिकीट घेऊन आले. नंतर तिकीट आणल्याच्या नंतर चला म्हटलं, आम्ही सुद्धा लाईनमध्ये लागलो. तिथे लिहून होतं जाण्याचा मार्ग, आतमध्ये गेलो आणि छानपैकी तिथे गेल्याच्या नंतर बघितलं पहिले कुठे चेंजिंग रूम आहे, काय आहे, पण ठीक आहे. तिकडल्यापेक्षा जिथं मी दोन वॉटर पार्कला गेली त्यापेक्षा खूप छान अशी व्यवस्था पण छान वाटली मला. बघा, खूप मस्त आणि वातावरण पहिलं म्हणजे खूप छान होतं तिथं. असं वाटत होतं की पाऊस येणार आणि सगळा मजा पूर्ण किरकिरा होऊन जाणार, पण नाही. नंतर मधामध्ये मी फोन ठेवून आली होती, म्हणून काही तेवढा व्हिडिओ घेतला नाही. नंतर म्हटलं चला थोडा व्हिडिओ वगैरे घेऊया, ब्लॉग वगैरे बनवायचा होता म्हणून पटापट गेली आणि आहोंना म्हटलं आता तुम्ही फोन पकडा आणि मी घेते ब्लॉग. मग मी पटापट चालली होती इकडे तिकडे आणि गेली बघा छानपैकी. तरी माहीत नाही हा व्हिडिओसुद्धा आणखी काही व्हिडिओ आहे जो मी तुम्हाला उद्या अपलोड करणार आहे, काही आहे जो आज आलेला आहे. कारण काही व्हिडिओ सकाळी सकाळी जे तिकडे मी येते ना तिकडेच नेटवर्क असते आणि तिकडे बिलकुल तिकडे आम्ही जातोच, आमचं घर आहे तिथे नेटवर्क नाही राहत, म्हणून मला खूप जास्त प्रॉब्लेम येते. मी गेली पण मला तिथं काही एन्जॉय वगैरे नाही असं वाटत. मी एकटीच पागलावून डान्स केला थोडा वेळ, कारण मला खूप जास्त मजा नव्हती येत.
अहो म्हणत होते, तू का बरं एन्जॉय नाही करत? पण मला जास्त मजा नाही आली तिथे डान्स करायला. फक्त मी पाण्यामध्ये जायची आणि पाण्यामध्ये मला पाणी खूप जास्त म्हणजे खेळायला आवडते, पण राईड वगैरे करायला बिलकुल आवडत नाही, कारण मला भीती खूप जास्त वाटते. भीती वाटते म्हणजे ते म्हणजे पाण्याची, कारण जेव्हा आपण येतो तेव्हा पाण्यामध्ये पडलं की ते पाणी म्हणजे पूर्ण ते नाकातोंडात जाते, म्हणून मला भीती वाटते. मग मी म्हटलं, अहो ना, मी नाही जात, तरी मी जबरदस्ती अहोंच्या याच्यावर गेली आणि नंतर मग आली इकडे. बघा, छान असं धबधबा वगैरे मस्त चालू होता. इथे आलं बघा लाईट. इथे आली आणि ते मस्तपैकी एन्जॉय केलं. आणि नंतर पटापट गेलो, छान टिफिन वगैरे होता, टिफिन वगैरे आम्ही खाऊन घेतला. नंतर टिफिन खाल्ल्याच्या नंतर आम्ही निघालो. तिथे होतं रामधाम, तिथे गेलो आणि छानपैकी दर्शन वगैरे केलं. तिथे होते एक मंदिर, दर्शन वगैरे करायला गेलो. मग झुल्याकडे तिकडे लागलेले होते, हे करायला गेलो. तिथे अजून चालू व्हायचे होते, म्हणून म्हणे चल म्हणे पहिले आपण तिकडेच जाऊन येऊ. तर आम्ही ते सुद्धा हे केला. बघा, मला खूप जास्त थकल्यासारखं वाटत होतं आणि त्रासही येत होता. खूप जास्त त्रास येतो, कारण माझं डोकंसुद्धा गरगर घुमत होतं. मग ही म्हणे चल म्हणे आता पटकन म्हणे आपण एक हे करून येऊ म्हणे. आणि इथे पूर्ण म्हणजे असं समजा का रामायणचं असं पूर्ण हे दाखवलेलं होतं.
पूरी रामायण आहे ये. वनवास, हे शबरीचे बेर खातानी, ते केवटवाला, ते भरत पादुका घेऊन चलत हे. सुवर्णमृग, लक्ष्मण रेखा, जटायु संवाद, बाली सुग्रीव युद्ध, हे अंगुली थे, रावण वध, हे पूरी राम सभा, प्रभु श्री राम सभा पूर्ण हनुमान गिनुमान सर्व त्याच्यात. चला. आता निघाला मस्त ऊन. इकडे, इकडे, राईट, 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 इकडून, इकडून. संकट मोचन.
प्रवेश आहेच नाही इथं, बंद आहे हे. हा? इकडे कसे आहे रे? बरोबर कसे आहे ते? चला. चल, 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 चल. Silky, silky, silky. कोंबडी एका प्रकारची. Police cap. तुला का आहे? Silver chicken. Silver chicken आहे. काय ना, गोल्डन चिकन. शेपूट पण किती लंबा आहे. सरकी. बदक. चला. इकडे पक्षाच्या अंदर. गिनी पिग. हे काय गिनी पिग?